मूल येथील कृषी अधिकाऱ्याचा विचित्र वागणुकीमुळे त्रासलेल्या तालुका कृषी कार्यालयातील एका महिला कर्मचारीने तक्रार करून मूल पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. प्रशांत गोविंदा कासराळे असे गुन्हा दाखल झालेल्या कृषी अधिकाऱ्याचे नाव आहे. स्थानिक तालुका कृषी अधिकारी कार्यालयात गेल्या काही वर्षापासून प्रशांत गोविंदा कासराळे हे तालुका कृषी अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. याच कार्यालयातील एक महिला कर्मचारीने मूल पोलीस ठाण्यात दिनांक सतरा मे रोजी तक्रार दाखल करून तालुका कृषी अधिकारी प्रशांत कासराळे यांनी विनयभंग केल्याचा आरोप केला आहे. अधिकारी कासराळे यांच्याकडून वारंवार घडत असलेल्या घटनांवर आळा बसावा किंवा त्यांची येथून बदली करण्यात यावी म्हणून सदर पीडित महिला कर्मचारीने काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडेही तक्रार केली, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कासराळे यांच्याविरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही. त्यामुळे सदर महिला कर्मचारीने मूल पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करून कारवाईची मागणी केली आहे. प्राप्त तक्रारीवरून पोलिसांनी तालुका कृषी अधिकारी प्रशांत कासराळे विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे.